पक्षाने संधी दिल्यास सांगली लोकसभा लढवणार असल्याची घोषणा स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केली. सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक स्वाभिमानीच्या वतीने ताकदीने लढविण्याचा निर्धार जिल्हा बैठकीत करण्यात आला. ही निवडणूक एक वोट एक नोट या तत्वावर लढविण्याचं ठरविण्यात आलं. ही बैठक बुधवारी सांगलीतील सर्किट हाऊस येथे झाली. अध्यक्षस्थानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पोपट मोरे हे होते. बैठकीला कार्याध्यक्ष संदीप राजोबा, युवा आघाडीचे संजय बेले, भगवत जाधव, बाबा सांद्रे, राजेंद्र पाटील, रमेश माळी, शिवाजी पाटील, दामाजी दुबल, राजेंद्र माने, संजय कोळकुंबे, भरत चौगुले, बाळासाहेब जाधव, अमित रवताले, तानाजी धनावडे, भुजंग पाटील, शशिकांत माने, गुलाब यादव, बाळासाहेब मगदूम, जगन्नाथ भोसले आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना महेश खराडे म्हणाले, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी स्वाभिमानी कोणत्याही पक्षाबरोबर आघाडी करणार नाही. माजी खासदार राजू शेट्टी यांनी राज्यात 6 लोकसभा लढवण्याची घोषणा केली आहे. त्यात सांगली लोकसभेचाही समावेश आहे. त्यामुळे सांगली लोकसभा ताकदीने निवडणूक लढविण्याचा निर्धार जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी केला. आमच्याकडे पैसे नाहीत, तर मात्र आमच्या कार्यकर्त्यांकडे हत्तीचं बळ आहे. त्यांच्या त्याच जोरावर एक बोट आणि एक नोट या तत्वावर ही निवडणूक लढवली जाईल. कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवण्यात येणार आहे. ऊस दर, दूध, द्राक्ष, बेदाना कर्ज माफी, दिवसा वीज मिळावी यासाठी केलेला संघर्ष घराघरापर्यंत पोहोचवून मतदारांना लढणाऱ्यांना सात बुडव्यांना घरी बसवा. संसदेत 10 वर्षात शब्दही न काढणाऱ्या मौनी खासदारांना घरचा रस्ता दाखवण्याची वेळ आली. पोपट मोरे म्हणाले, ही निवडणूक सोपी नाही, त्यामुळे सर्वांनी एक दिलाने संघटितपणे ही निवडणूक लढवूयात. संदीप राजोबा म्हणाले, कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक जिंकायची या निर्धाराने कामाला लागूयात. संजय बेले म्हणाले, कार्यकर्त्यांनी आतापासून कामाला लागावं, मात्र हे शिवधनुष्य पेलणं सोपं नाही, त्यासाठी सर्वांनीच वेळ दिला पाहिजे, राजकीय दबाव जुगारून दिला पाहिजे. भागवत जाधव, राजेंद्र माने, सुरेश पाटील, विश्वजित गायकवाड, अख्तर संडे, आबासाहेब कचरे, सुरेश घागरे, शिवाजी पाटील यांच्यासह अन्य जणांनी मनोगत व्यक्त केली. बैठकीला तानाजी साठे, अनिल पाटील, चंद्रकांत पाटील, सुनील पाटील, अशोक खाडे, शशिकांत माने, निशिकांत पोद्दार, उतान चंदनशिवे, भीमराव निकम, नामदेव लोखंडे, बाबुराव शिंदे, मुकेश पाटील, प्रकाश देसाई, प्रताप पाटील, सिकंदर शिकलगार, सागर पाटील, विशाल पाटील, दत्तात्रय जाधव, पंढरीनाथ जाधव, महादेव पवार, महादेव दीक्षित, शांताराम पाटील, हनुमंत पाटील आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. 2 लाखाची मदत जाहीर. एक बोट एक नोट या पद्धतीने ही निवडणूक लढवणार असल्याचं या बैठकीत फत्तेसिंग गायकवाड 50,000, पोपट मोरे 25,000, राजेंद्र पाटील 25,000, गुलाब यादव, भुजंग पाटील 50,000, भागवत जाधव 15,000, दिलीप जगताप 10,000 इतकी मदत देणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे लोकांनी आमच्याकडे पैसे नाहीत, पण आम्ही लोकांसाठी लढतो, जनतेने आम्हाला एक वोट द्यावं आणि नोटही द्यावी असं आवाहन महेश खराडे यांनी केलं.
स्वाभिमानी शेतकरी संघटना लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही पक्षाबरोबर युती करणार नाही, त्यामुळं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानीच्या वतीनं सांगली लोकसभा लढण्याचा निर्धार आज सांगली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीला जिल्हाध्यक्ष पोपटांना मोरे, कार्याध्यक्ष संदीपदादा राजोबा, संजय अण्णा बेले, भागवत जाधव आणि जिल्ह्यातले सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आणि यामध्ये एकच निर्धार करण्यात आला की सांगली लोकसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वबळावर ताकदीनं लढायची आणि मग त्यासाठी या मतदारसंघामध्ये पक्षाने संधी दिल्यास मी या निवडणुकीमध्ये सांगली लोकसभेचा उमेदवार म्हणून ताकदीनं लढणार आहे आणि ही निवडणूक एक वोट एक नोट या तत्वावरच आम्ही लढवणार आहोत. त्यामुळं निश्चितपणानं यापुढच्या काळामध्ये स्वाभिमानीच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं घराघरामध्ये पोहोचून स्वाभिमानीचा विचार, स्वाभिमानीचं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक, दूध उत्पादक, द्राक्ष बेदाणा उत्पादक, भाजीपाला उत्पादक आणि सर्वसामान्य शेतकरी, मतदार, तरुण, महिला या सर्वांच्या विकासासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना कटिबद्ध राहील. जिल्ह्यातले खासदार sanjaykaka patil निष्क्रिय आहेत. 10 वर्षामध्ये त्यांनी एक शब्द सुद्धा लोकसभेमध्ये उच्चारलेला नाही. अशा मौनी खासदाराला घरी बसवा आणि काम करणाऱ्या, लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या तरुण रक्ताला साथ द्या अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.